नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर हेरवाडची उत्कर्षा सुतार मुलींमध्ये राज्यात दुसरी हेरवाड तालुका कुमारी उत्कर्षा उत्तम सुतार हिने महाराष्ट्र लोकसेवा घेण्यात आलेल्या महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये मोठे यश संपादन केलं ओबीसी मुलींच्या प्रवर्गातून राज्यात दुसरा क्रमांक मिळवण्याचा मान तिने पटकवला असून सर्वसाधारण महिला प्रवर्गातून ती राज्यात चौदाव्या क्रमांकावर आली आहे या उल्लेखनीय कामगिरीमुळे तिची निवड विक्रीकर निरीक्षक एस टी आय या पदासाठी झाली आहे उत्कर्षाचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा कन्या विद्यामंदिर हेरवाळ व नुरसीवाडी येथे झाली त्यानंतर आठवी ते दहावीपर्यंत तिने एस पी हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलं पुढे अकरावी आणि बारावी शिक्षण संजय गोडावत विद्यापीठात घेत इंजिनिअरिंगऐवजी स्पर्धा परीक्षा क्षेत्र निवडलं जयसिंगपूर कॉलेजमध्ये सायकोलॉजी विषय घेत तिने विद्यापीठात प्रथम क्रमांक मिळवला यानंतर पुण्यात तीन वर्ष स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना महाराष्ट्र शासनाकडून दिल्लीत शिक्षण घेण्यासाठी तिला शिष्यवृत्ती मिळाली दिल्लीमध्ये मिळवलेल्या या संधीचा तिने उत्तम उपयोग करून स्पर्धा परीक्षांसाठी भक्कम पायाभरणी केली तिने एकदा यू पी एस सी परीक्षा दिली असता यश मिळालं नाही मात्र हार न मानता एमपीएससी परीक्षेत तिने हे झळाळते यश मिळवलं आहे माझ्या यशामागे दिवंगत दामोदर सुतार गुरुजी यांचे मार्गदर्शन दाबलं आहे ते आज असते तर आणखीन मोठा आनंद झाला असता असं ती भावुकतेने तिने म्हणाली तिच्या यशात अशोक माळी राणी नेरले राजू जुगडे तुकाराम राजुगडे विजया पाटील आशिष लठ्ठे नीता पाटील सविता उपाध्ये तालुक्यातील सर्व प्राथमिक शिक्षक एस पी हायस्कूलचे मुख्याध्यापक सर्व शिक्षक जयसिंगपूर कॉलेजचे डॉक्टर सुभाष आडदांडे महावीर पाटील प्राचार्य व प्राध्यापक तसेच घोडावत विद्यापीठातील शिक्षक अतुल मासोले उत्कर्ष परिसर विकास मंचच्या सदस्यांचा मोलासा वाटा आहे वडील उत्तम सुतार आणि आई उषा सुतार यांचे मार्गदर्शन प्रोत्साहन आणि साथ तिला मिळाली आहे उत्कर्ष आपल्या यशाबद्दल म्हणाली यश मिळवायचे असेल तर सातत्य संयम आणि कष्ट या त्रिसूत्रीवर विश्वास ठेवला पाहिजे अपयश आले तरी खचून न जाता पुन्हा उभं राहणं महत्वाचं आहे प्रत्येक विद्यार्थ्याने आपला अभ्यास नियोजनपूर्व करावा शिक्षकांचे मार्गदर्शन आणि पालकांचा आधार घेऊन जिद्दीने प्रयत्न केले तर नक्कीच यश मिळते माझं अंतिम ध्येय आय ए अधिकारी होणं असून आणि त्यासाठी मी आणखी मेहनत केणार आहे तिच्या या ये यशामुळे हेरवाड गावात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण असून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षा होत आहे आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि राहा